वेकोलीच्या जागेत वनविभागाने खोदून ठेवलेल्या खड्ड्यातील पाण्यात मित्रांसोबत पोहायला गेलेल्या एका युवकाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना रविवारी उघडकीस आली. तन्वीर शेख असे मृतक मुलाचे नाव आहे. तन्वीर शेख हा लालपेठ कॉलरी क्रमांक दोनमध्ये आपल्या मित्राला भेटण्यासाठी गेला होता. या ठिकाणी वेकोली आणि वनविभागाच्या जागेत मोठा खड्डा खोदण्यात आला होता. या खड्ड्यात पाणी साचून असल्याने तन्वीर शेख आणि मित्र पोहायला गेलेत. परंतु खड्डा खोल असल्याने आणि पाण्याचा अंदाज न आल्याने तन्वीर शेख पाण्यात बुडाला. दरम्यान घटनेनंतर त्याच्या मित्रांनी परिसरात ही घटना सांगितली. यामुळे घटनास्थळी नागरिकांनी धाव घेतली. शहर पोलिसांना माहिती मिळताच पोलीसही घटनास्थळी दाखल झालेत. मनपाच्या रेस्क्यू पथकाने मृतदेह शोधण्यासाठी खड्ड्यात रेस्क्यू ऑपरेशन राबवले. तब्बल तीन तासानंतर तन्वीरचा मृतदेह आढळून आला. वनविभागाने खड्डा खोदला, मात्र खड्ड्याच्या सभोवताल कुंपण केले नव्हते. त्यामुळेच ही दुर्दैवी घटना घडल्याचे सांगितले जात आहे. वनविभागाने मृतकाच्या कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी अशी मागणीही केली जात आहे.